ऊपर वाले की लाठी में आवाज नहीं रहती. मी आता आल्या आल्या बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही. आता काय, मला माझ्या मनात बापू होते. काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले. नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल, खाली काय चाललंय. शेवटी गुप्त बैठका ह्या माझ्यापासून लपवू शकतात, बाबा तर पाहू शकतात. मग अशी कमलाकर भाऊनी सांगितलं की ते माझी वाट पाहत होते की मी चालून येतो की काय, किंवा मलाही माहीत नव्हतं की बाबा एवढं माझं ऐकतात. शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो, हे फक्त बाबाच ठरवतात. पण शिर्डीमधलं सगळ्यात मोठं दुर्दैव हे आहे की लोक केलेले उपकार सुद्धा विसरतात. मग उपकार केलेले विसरले असले तर त्याची आठवण दुर्दैवाने करून द्यायला माझा जन्म झालाय, त्यामुळे ती मला करून द्यावी लागते, जे कोणी असेल. काल रात्री जास्त झाली होती, बोलून गेलो, मनावर धरू नका, कारण की त्यालाही माहिती आहे की समोर तर ज्याच्याबरोबर बसलो तो सांगायच्या अगोदर मी सांगून मोकळं झालो म्हणजे मी सुरक्षित राहणार. पण पाठीमागं एक बोलायचं, पुढं दिसल्यावर एक बोलायचं, हे बंद झालं पाहिजे. कारण की तुम्ही ज्यांच्याकडे बोलतात तेच रात्री आमच्याकडे येऊन सांगतात तुमच्याबद्दल बोलू राहिले. माझ्या वडिलांचा मान सन्मान ठेवा, सगळे गुरुमंत्र कामी लागतील आणि आपोआप सगळ्यांचे नंबर लागत जातील. कारण की शिवपुराण कथेचं नुसतं आयोजन केलं तर चिठ्ठ्या अशा निघाल्या, कथा झाल्यानंतर काय काय होईल हे तर सांगता येत नाही, अनेक चमत्कार होते. तरी सगळ्यांनी आपलं आपलं नशीब आजमवलं आजमावलं पाहिजे. उमेदवारी काय मी एकटी दिली म्हणजेच निवडून येईल असं काही नाही, जनता जनार्दन मोठी असते. आम्ही कधी आम्हाला स्वतःला मोठं समजलं नाही. सगळ्यांनी नशीब आजमावा, दहा लोक उभे राहावं. श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निमित्ताने दिवाळी दोन हजार पंचवीस सालाबादप्रमाणे भेटीच्या या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गाडीलकर साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय दराडे साहेब, माननीय दाभाडे साहेब, माननीय आणि मित्रांनो, सर्वात प्रथम कार्यक्रमाला थोडासा उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. बोलण्यासारखं बरेच काही गोष्टी असतात. मग अशी कमलाकर भाऊनी सांगितलं की ते माझी वाट पाहत होते की मी चालून येतो की काय. मला माहीत नाही की किंवा मलाही माहीत नव्हतं की बाबा एवढं माझं ऐकतात.
शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो, सीईओ असो, आमदार असो, हे फक्त बाबाच ठरवतात. आणि म्हणून तुम्ही पंचवीस वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच आमदार राहिले, कारण की तो बाबांचा निर्णय होता. बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत, नाही कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात. बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं. नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल खाली काय चाललंय. शेवटी गुप्त बैठका ह्या माझ्यापासून लपवू शकतात, बाबा तर पाहू शकतात. आणि बाबांनी खाली होणाऱ्या गुप्त बैठका आणि त्यामधून होणाऱ्या चर्चेमधून जो काही चमत्कार केला असेल तो बाबांचा निर्णय, आणि बाबांचा निर्णय हा सर्वोपरी आहे. आणि बाबांना हे कळालं असेल की खाली चालणाऱ्या गोष्टी ह्या शिर्डीसाठी योग्य नाही, आणि म्हणून बाबांनी दिलेला कौल हा सर्वोपरी सगळ्यांनी मान्य करावा आणि तो केला पाहिजे. पण एक गोष्ट विश्वासाने सांगतो की अध्यक्ष कोणी जरी झाला तरी शिर्डीचा विकास हा फक्त नामदार साहेबच करणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे पद येतात जातात. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही देखील आमचा अध्यक्ष पळून तुमचा अध्यक्ष केला होता, तरी सुद्धा निधी मलाच द्यावा लागला. त्यामुळे खुर्चीवर कोणी जरी बसलं तरी अनुदान हे आम्हीच देतो. त्यामुळे या स्पर्धा जेवढ्या कमी होतील आणि या स्पर्धा विकासात्मक दृष्टिकोनातून नाहीये, मला वाटत नाही की ह्या स्पर्धा ज्या निवडणुकीमध्ये केल्या जातात, पदासाठी केल्या जातात, यामध्ये किती लोक खरंच शिर्डीचा विकास करू इच्छितात, याच्यामध्ये खरंच किती लोकांना शिर्डीचे प्रश्न माहिती आहे. या स्पर्धा बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस स्वविकासासाठी असतात की मी त्या खुर्चीवर बसल्यानंतर स्वउत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून जेव्हा आपण भावना ठेवतो तेव्हा ज्याला आपण म्हणतो की उपरवाले की लाठी में आवाज नाही रहती. मी आता आल्या आल्या बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही, आता काय, मला माझ्या मनात बापू होते. काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले.
पुढे नाही नाही ते मी स्पष्टीकरण देणार नाही, छोटे की मोठे. पण बापू माझ्या मनात होते की बापूला यावेळेस आपण संधी द्यायची. छोटे का मोठे ह्या चर्चेचा भाग आहे, ते खुलासा आपण कशाला करावा. संभ्रमात असू द्यावं, कारण की जीव तसंही शकत नाही. त्यामुळे मी काही केलेलं नाही. कमलाकर भाऊ आपल्या भाषणामध्ये वारंवार सांगत होते की दादा तुम्ही केलं, तर मी काही केलेलं नाही. व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये शूटिंगच्या माध्यमातून संपूर्ण अहिल्या जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच एस सी निघाला, ते आपल्या शिर्डीत निघालं. त्याला काय आपण दोष देऊ शकत नाही. ती घटना घडायची होती, घडली. ओपन जरी आला असतं तरी काय स्वागत आहे. मी कधी जातीपातीमध्ये विश्वास ठेवत नाही. माझा ठाम विश्वास आहे की जो कोणी अध्यक्ष होईल तो स्वच्छ चरित्राचा असणार, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नसणार आणि सुशिक्षित असणार, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण की अनेक सकारात्मक निर्णय आपण घेतलेत आणि त्या निर्णयामध्ये ठाम भूमिका एवढीच आहे की यापुढे कुठल्याही गुन्हेगार पार्श्वभूमीच्या माणसाला आपल्या संघटनेमध्ये पद दिलं जाणार नाही. या निर्णय आपण घेतला आणि त्या निर्णयाला ठाम राहूनच पुढे शिर्डीचा विकास होणार. यामध्ये जेवढे लोक इच्छुक असतील त्यांनी सगळ्यांनी आपलं आपलं नशीब आजमवलं आजमवलं पाहिजे. उमेदवारी काय मी एकटी दिली म्हणजेच निवडून येईल असं काही नाही. जनता जनार्दन मोठी असते. आम्ही कधी आम्हाला स्वतःला मोठं समजलं नाही. सगळ्यांनी नशीब आजमावा, दहा लोक उभे राहावं, परत तो निर्णय बाबाच घेतील की बाबांची सेवा कोण करणार. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळेजण या शिर्डीच्या विकासामध्ये एक संघ राहू. शिर्डीचे प्रश्न मोठे आहेत, कारण की शिवपुराण कथेचं नुसतं आयोजन केलं तर चिठ्ठ्या अशा निघाल्या, कथा झाल्यानंतर काय काय होईल हे सांगता येत नाही. अनेक चमत्कार होते. शेवटी महाकालाच्या चमत्कारापुढे मनुष्य काय टिकणार. पण मला आनंद होतो की या सगळ्या गोष्टी एवढ्या भव्य होतात. कालही आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी कशी घाडीलकर साहेब आम्ही चर्चा केली की एक व्यक्ती ज्या देशाचं नेतृत्व करत आहे त्या व्यक्तीच्या दौऱ्यामध्ये चार चार ठिकाणी त्यांनी गाडीतून उतरावं, प्रत्येक कार्यक्रमाला भेट द्यावी. म्हणजे एवढा दौरा तर कधी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा आमच्या नशिबाला नव्हता. फक्त सभा असायची की आले सभा केले गेले. इथं मुक्कामाला येणं, बाबांचं दर्शन करणं, कारखान्यावर येणं, पुतळ्याचं अनावरण करणं, परत सभा घेणं आणि परत घरी जेवण करणं हे सगळ्यांच्या नशिबात नाही. याला पुण्याई लागते. आणि मी या गोष्टीमध्ये विश्वास ठेवतो की जर तुम्ही कोणाचं वाईट केलेलं नाही तर तुमचं कोणीच वाईट करणार नाही. ही भूमिका घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. आमच्यावर अनेक वेळेस संकट आले, संकट आणण्याचा प्रयत्न केला गेला, पण बाबा आमच्या पाठीमागे खंबीरपणे बाबांचा आशीर्वाद आहे.
आणि बाबांचा जोपर्यंत आशीर्वाद आहे तोपर्यंत आमचं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळे आम्ही देखील आनंदाने आणि निवांतपणे जगतो, सगळ्या षडयंत्रांना तोडून पुढे जातो. आणि ही त्याचीच प्रचिती आता मागच्या काही कालावधीमध्ये अनेक लोकांना आली आणि पुढे देखील येत राहणार आहे. आम्हाला हे पहा, आम्हाला ना आमच्या विरोधकांकडून पैशाची अपेक्षा आहे ना आमच्या कार्यकर्त्यांकडून पैशाची अपेक्षा आहे. आम्हाला बाबांनी एवढं दिलंय की आम्हाला कमीत कमी पैशाची गरज कोणाकडून पडली नाही. आमचा आणि माझा जाऊ द्या, मी तर कधी मान सन्मानाचा अपेक्षा पण धरत नाही. माझ्या वडिलांचा मान सन्मान ठेवा, सगळे गुरुमंत्र कामी लागतील आणि आपोआप सगळ्यांचे नंबर लागत जातील. राजकारणामध्ये मान सन्मान हा ठेवला गेला पाहिजे, तो विरोधक असू कोणी असू, खालच्या पातळीवर टीका करणं. आणि हे माझ्या सगळ्या शिर्डीकरांच्या वेगळ्या वेगळ्या पक्षाच्या नेत्यांना आव्हान आहे की जे तुम्ही पाठीमागं बोलता तेच पुढे बोला. ज्या दिवशी तुम्ही हे गुरुमंत्र पाळाल तुमच्या सगळ्यांचे विश्वस्त मंडळाला नाव लागतील, हा माझा शब्द आहे. पण पाठीमागं एक बोलायचं, पुढे दिसल्यावर एक बोलायचं, हे बंद झालं पाहिजे. कारण की तुम्ही ज्यांच्याकडे बोलतात तेच रात्री आमच्याकडे येऊन सांगतात तुमच्याबद्दल बोलू राहिले. गुप्त चर्चा ही एक ज्याला म्हणतो भास आहे शिर्डीमधलं. गुप्त ताराभाऊ काहीच नाहीये, गुप्त काहीच राहू शकत नाही. तुम्ही दोन लोक बसले संध्याकाळी रात्री, तुम्हाला वाटतं आमच्या दोघांची चर्चा गुप्त राहील. दुसऱ्या दिवशी सकाळी शुद्धीर आल्यावर पहिला तो फोन लावतो दोघांपैकी एक, की काल रात्री जास्त झाली होती, बोलून गेलो, मनावर धरू नका. कारण की त्यालाही माहिती आहे की समोर तर ज्याच्याबरोबर बसलोय तो सांगायच्या अगोदर मी सांगून मोकळं झालं म्हणजे मी सुरक्षित राहणार. एवढं तर आपण आपलं वलय कमवलंय की त्या धास्तीमध्ये का होईना माणूस सकाळी शुद्धीवर येऊन योग्य ते खरं बोलून जातो, कारण की त्याला माहिती आहे. म्हणून संध्याकाळी बसणाऱ्यांमध्ये जोपर्यंत एकामेकावर विश्वास नसेल तोपर्यंत काहीच काही होऊ शकत नाही. तर माझं एवढंच मत आहे की विरोध असेल तर विरोध करा, प्रेम असेल तर प्रेम करा. लोकतांत्रिक प्रक्रिया आहे, सगळेच माझे असले पाहिजे असंही काही नाही. सगळे विरोधात गेले, शेवटी बाबांच्या आशीर्वादाने प्रत्येकाची आर्थिक सुबत्ता आहे. प्रत्येकाला वाटतं मी अध्यक्ष झालं पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालं पाहिजे, झालं पाहिजे. चार पॅनल करा, मी कधी थांबवलंय, पाच पॅनल करा, आमची काही कधीही विरोधकाची भूमिका नाही. पण शिर्डीमधलं सगळ्यात मोठं दुर्दैव हे आहे की लोक केलेले उपकार सुद्धा विसरतात. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. म्हणजे उपकार केलेले विसरले असतील तर त्याची आठवण दुर्दैवाने करून द्यायला माझा जन्म झालाय, त्यामुळे ती मला करून द्यावी लागते, जे कोणी असेल.
आणि म्हणून मला शिर्डीच्या गोरगरीब जनतेवर अतिप्रेम आहे, कारण की त्यांच्यासाठी मी कधी काही केलं नाही, पण त्यांनी आम्हाला कधीच सोडलं नाही. हे या शिर्डीची रचना आहे आणि ती शेवटपर्यंत राहणार. अनेक लोक आहेत ज्यांना आम्ही कधी काही देऊ शकलो नाही, ना कधी आरक्षण उठवलं, ना कधी त्यांचे बंगले बांधून दिले, ना कधी त्यांच्या मुलांना नोकरी लावलं. पण या विश्वासाने की माझा मुलगा, माझा परिवार जर आनंदात शिर्डीत राहायचा असेल तर विखे पाटील परिवाराला मी सोडणार नाही, अशा भावनेत राहणारे झोपडपट्टीमध्ये असंख्य लोक आहेत ज्यांच्या जीवावर आम्ही राजकारण करतो. आणि जोपर्यंत असे लोक या मतदारसंघामध्ये आहेत तोपर्यंत इथं नामदार साहेबांना कोणीही हरू शकत नाही. ही काळी दगडावरची पांढरी रेघ आहे. अनेक लोकांनी प्रयत्न करून झाले, दगडावर डोकं आपटून झाले, सगळा प्रयत्न झालाय. शेजारून उधारीवर लोक आणले, इकडून उधारीवर लोक आणले, सगळे परतवले आपण, कारण की आपलं काम हे नैतिकतेने चालतं, समाजहिताने चालतं आणि सर्व सामाजिक समतोल ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि असंख्य असे लोक, मी तर आज जे भारतीय जनता पार्टीचं गाडीलकर साहेब तुम्हाला सांगतो, हे आपण यावेळेस केलं, गृहमंत्र्यांचा प्रोग्राम लागला, मी हातबल झालो यार, म्हटलं एवढ्या कमी वेळात भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आल्यानंतर असे असे पोरं सापडले, कधी चहा मागत नाहीत, वडापाव मागत नाही, पूर्ण शिर्डी स्वतःच्या कष्टाने रात्रंदिवस उभं करून सजवली. आणि म्हणून त्याच लोकांचे फोटो मी आम्ही बरोबर काढलं लाईनमध्ये उभं करून. शिपाई आहेत संघटनेमध्ये ज्यांना दुर्दैवाने साहेबांना दिसलंच नाही काही लोकांच्या पलीकडे. मी पाठीमागून सुरुवात केली आणि पाठीमागून असंख्य मुलं, असंख्य कार्यकर्ते, प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे इथं शिर्डीमध्ये याच भूमीमध्ये जन्म दिले. प्रत्येकाचं एक विशिष्ट कौशल्य आहे. प्रत्येकजण हुशारच असेल असं नाहीये, पण प्रत्येक माणसाची उपयोगिता काय, त्याचं ज्ञान किती आणि त्याचा वापर कसा केला पाहिजे हे नेत्याला कळालं पाहिजे आणि तेच मी करतो. मेंदूच्या डॉक्टरला गुडघ्याचं ऑपरेशन करायला सांगितलं तर चालत आणि गुडघ्याचं मेंदूला करायला सांगितलं त्याचा उपयोग नाही. जो आजार आहे त्या आजारासाठी योग्य माणूस शोधणे आणि तो आजार तसा बरा करून घेणे हे बाबांच्या कृपा आशीर्वादाने मला जमलं आणि ते मी करत आलेलो आहे. मी कोणालाही उद्देशून काही बोललेलो नाही. लोक शब्दामध्ये अर्थ काढतात. आमचे पत्रकार मित्र सगळे हुशार आहेत. नाव न घेता टीका एक प्रतवाक्य आहे मीडियासाठी, नाव घेता टीका. आता काय कोणाचं नाव घ्यायचं? यादी काढायची ठरली तर प्रचंड मोठी निघेल, त्यामुळे कोणाचं नाव नाही बाबा. असं एक नाही आहे शिर्डीमध्ये, अनेक आहेत. पण मग मी ठरवलं आता बाबाच पाहतील, बाबांनी योग्य दिशेने पाहिलं आणि कृपा झाली तर ठीक आहे, आपण काम करत राहू. संस्थांचे कर्मचाऱ्यांचे प्रश्न हे सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न माननीय गाडीलकर साहेब, दराडे साहेब, तीन सदस्य कमिटीने अतिशय उत्कृष्ट काम मागच्या काही कालावधीमध्ये केलं. त्या बाबतीत कुठलंच आरोप करण्याचा वाव नाही. मला काही शब्दप्रयोग करायचे नाही. असे असे आम्ही पाहिलेत की न बोललेलं बरं. पण तुम्ही अतिशय प्रदीर्घ काळ काढला आणि ग्रामस्थ तुमच्याबद्दल चांगलं बोलतात म्हणजे चांगलं. शिर्डीचे लोक फार चांगलं बोलत नाहीत कोणाबद्दल. आम्हाला चाळीस वर्ष झाली तरी आमच्याबद्दल चांगलं नाही बोलत, तुमच्याबद्दल चांगलं बोलू राहिले याचं गणित मला आजपर्यंत नाही कळालं. हा हे माजरा काय हे मला कळायचं. कमलाकर कोते कुठून घ्यायचं मी त्यांच्याकडून मला हा ते पण घातक असतं बरं का एकदम. हा, त्यामुळे जे आम्हाला चाळीस वर्षात जमलं नाही ते तुम्ही अडीच दीड वर्षामध्ये कमलाकर भाऊच्या तोंडातून करून दाखवलं, याचा मला विशेष आनंद आहे. तर खरंच तुम्ही चांगलं काम करत असाल आणि आपण सर्वजण आलात. ज्या विश्वासाने आपण आम्हाला मतदान करतात, विश्वास ठेवावा लागेल, काम होत राहील. अनेक लोक रोज सत्कार करतात, काम झालं दादा, काम झालं दादा. मलाही माहीत नाही कोणाचं काम झालंय कोणाचं नाही झालं. मुलं लागलेत आपल्याला. मी आपल्याला विनंती करेल की जिथं जिथं शक्य असेल हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणचे मुलं एक वर्ष आपल्याकडे काम केले, त्याच्यापैकी जो चांगला असेल त्याला जागा तयार करून कुठंतरी घ्या. एक वर्ष यांनी साईबाबांची सेवा केली आणि चांगला असेल तर घ्या. यासाठी आपण तीन सदस्य कमिटी निर्णय घेतला पाहिजे. हे मुलं कुठं जाणार बेरोजगार होऊन? शेवटी यांचा उद्देश एवढाच होता की त्यांना प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मिती व्हावी. याचं उदाहरण आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं पाहिजे की हे आज इथं शिकले, जे योजना महायुतीची होती ती यशस्वी होताना याचं पहिलं उदाहरण जे माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना होती, मुख्यमंत्री आता आता विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ती पुढे चालू ठेवली. तर मुख्यमंत्री प्रशिक्षण योजनेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या मुलांना आपणच रोजगार दिला पाहिजे. हा उदाहरण आपण जर सुरू केलं तर याचा सगळ्या महाराष्ट्रावर परिणाम होईल आणि त्याचा विचार आपण सकारात्मकतेने करावा, ही देखील मी आपल्याला विनंती करतो. ते आपण करणारच आहात, आम्ही तुमच्याकडून करूनच घेऊ, हे पण त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आपण या ठिकाणी आलात, चांगलं काम आपलं दराडे साहेबांचंही योग्य ते मार्गदर्शन संस्थांना आहे, तेही चांगलं काम करतायत आणि फार चांगली टीम बऱ्याच वर्षांनंतर माननीय मुख्य मुख्य न्यायाधीश नगरच्या त्या देखील अतिशय सकारात्मक आहेत. त्यांनी कुठल्याही प्रस्तावाला नाकारलं नाही, याचा मला विशेष आनंद आहे. तर त्या माननीय न्यायाधीश महोदयांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. साईबाबांच्या एवढीच प्रार्थना की हीच तीन सदस्यीय कमिटी जोपर्यंत विश्वस्त मंडळ येत नाही याच्यामध्ये कुठला बदल होऊ नये, जोपर्यंत विश्वस्त मंडळ येत नाही. आणि लवकरच तुम्ही गुरुमंत्र घ्या, म्हणजे तुमचं यादीवर लवकर नाव लागेल, एवढीच बाबांच्या प्रार्थना करेल. आणि आपण सर्वजण आलात, सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने दिवाळीच्या शुभेच्छा. येत्या बारा ते सोळा ऑक्टोबर परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथाचं आयोजन हस्तगाव निर्मळ पिंपरी माथ्यावर आपण केलेलं आहे. अनेक ठिकाणी ही कथा पूर्ण झाल्यावर चांगलं चांगलं प्रत्यय हे ग्रामस्थांना आलेलं आहे. मला विश्वास आहे की ही कथा पूर्ण झाल्यानंतर आपल्या या परिसरामधला सर्व संकटं दूर होतील. ही महाकालाची कृपा आपल्यावर होणार, शंकराची कृपा आपल्यावर होणार. आणि मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की ही कथा पूर्ण झाल्यानंतर अनेक प्रलंबित प्रश्न आता कुठलेच ठेवले नाही आहेत, फक्त दोनच आहे, पाचशे अठ्ठ्याण्णव नगर मनमाड. तर नगर मनमाड आता चालू आहे काम, त्याचे मशीन वशीन रस्त्यावर दिसत आहे, म्हणजे ती गाडी ट्रॅकवर आहे. आता फक्त हे आपले भाऊबंद राहिलेत पाचशे अठ्ठ्याण्णव वाले, चारशे अठ्ठ्याऐंशी बेसिकली चारशे अठ्ठ्याऐंशी राहिलेत, आकडा बरोबर आहे ना विठ्ठलराव? तर त्यांचं काम आम्ही मार्गी लावू. प्रत्येक वेळेस ते आश्वासन देणं मला संयुक्तिक वाटत नाही, करून दाखवायची अनेक इच्छा होती, पण ठीक आहे, वेळेनुसार ते पण होईल. आपण सगळे आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. ही दिवाळी अत्यंत सगळ्यांची गोड जावो, साईबाबा सगळ्यांना असंच आशीर्वाद आणि प्रेम करत राहो. आणि परत एकदा आपण जो विश्वास आमच्या परिवारावर टाकला, जो विश्वास नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर टाकला, या विश्वासाला सार्थ ठरू असंच काम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या कार्यकर्त्यांकडून होत राहील, एवढाच विश्वास तुमच्यापुढे व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.